नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण हे फेरोमोन ट्रॅप हे सापळे शेतामध्ये याच्यामध्ये मादी पतंग अटकून आपल्या शेतीतील बहुतांश किडीचे रोग व्यवस्थापन आपल्याला करता येते. या फेरोमोन ट्रॅप हा कसा फिटिंग करावा, कसा शेतात बसवावा याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ आणि प्रत्यक्ष तुमच्या देखत हे फिटिंग करून दाखवतो. तर याच्यासोबत येतो हे बघा, असा हा ट्रॅप येतो. याच्यामध्ये आपल्याला याच्यावरती ही प्लॅस्टिकची पिशवी अशा प्रकारे चढून घ्यायची आहे, जिचे की दुसरे तोंड हे रबरने किंवा सुतळीने कशाने बंद करून घेणे आवश्यक आहे. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यावरती अशा प्रकारे एक कवर चढवणे आहे, जेणेकरून ही प्लॅस्टिक पिशवी याच्यामध्ये अटकून राहील. हे बघू शकता अशा. आता याच्यामध्ये इथे आपण हे गोळी अगोदर लावलेली आहे, हे बघू शकता, आता फोडलेली आहे. हे मार्केटमध्ये साठ ते पासष्ट रुपयाची गोळी. आता हे आमचं हरभऱ्याचं पीक आहे, या हरभरा पिकाकरता मागितली की दुकानदार देतो, ती गोळी इथे फिट करून घ्यायची आहे. त्याकरिता आपल्याला ते हा त्याला हात नाही लावू दे लागू द्यायचा. त्याकरता आपण हातामध्ये एखादी पिशवी किंवा हँड ग्लोव्ह घालून तो गोळी ती जी आहे ते आपण याच्यामध्ये फिट केल्यानंतर आपल्याला याच्यावर अशा प्रकारे फिटिंग करून घ्यायचे आहे. याचे होणारे फायदे देखील मी आपणास सांगतो अशा प्रकारे. आणि याची उंची हे शेतामध्ये एक मीटर उंचीच्या म्हणजे साधारण आपण चार फुटाची जर काडी घेतली त्याला अशा प्रकारे बांधून हे इथे खोचून द्यायचे आहे, जेणेकरून जमिनीपासून एक मीटर उंचीवर हा ट्रॅप आपल्याला लावायचा आहे. तसेच जर आपलं पीक उंच असेल तर आपल्या पिकापेक्षा एक ते दोन फूट उंच राहील याप्रमाणे आपल्याला हे ट्रॅप सापळे बांधायचे आहे. आता ह्या सापळ्यांचा उपयोग काय होतो, याच्यामध्ये जो आपण जी गोळी कॅप्सूल फिट केलेली आहे तिला आपल्या पिकामध्ये जी अळी पडणार आहे त्याचे मादी पतंग याच्यामध्ये अटकण्यास मदत होते. त्या गोळीला ह्या नर पतंगाचा सुगंध असल्याकारणाने मादी पतंग त्याच्यामध्ये अटकून त्यांचा जो पुढचा क्रम आहे तो आपला थांबतो. मादी आणि नरचे मिलन झाल्यानंतर ते अंडे देतात. अंडे दिल्यानंतर त्यातून अळी निघते आणि आपल्या पिकाचे भरपूर असे नुकसान ती करते. तो मादी पतंगच अटकल्यामुळे त्यांचा जो पुढचा कार्यक्रम आहे तो थांबल्याने आपल्या शेतातील बराचसा रोग आजारांवर आपल्याला नियंत्रण मिळवता येते. आणि तसेच याच्यामध्ये आपल्याला दररोज बघावं लागतं की आपल्या याच्यामध्ये जर पाच ते सात पतंग रोज अटकत असतील तर आपल्या शेतामध्ये फवारणी घेण्याची आवश्यकता आहे. अगर एक दोन पतंग अटकत असेल तर आपण फवारणीचं नियोजन नाही केलं तरी चालेल. आपला पैसा पाण्यात जाऊ नये. जेव्हा गरज आहे तेव्हाच आपला शेतकऱ्याचा पैसा हा लावला गेला पाहिजे. याकरिता हे मोनो फोरस ट्रॅप आपल्या शेतामध्ये अवश्य बसून घ्या. ही होती या ट्रॅपबद्दल, या सापळ्याबद्दलची माहिती. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार.